त्या कुस्तीला दिनेश भाऊ परदेशी, कैलास भाऊ पवार त्या कुस्तीला पाहुणे म्हणून गेले आहे. आणि कुस्तीला पंच म्हणून योगेश भाऊ राजपूत. आपण हात वरती करा, योग्य न्याय देण्याचं काम करायचा. आणि बाकी मान्यवर स्थानापन्न आता
टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. त्या ठिकाणी दिनेश भाऊ
विशाल सत्तेची
कुस्ती लावण्यात आलेली आहे. या ठिकाणी रोनक पंजाबी यांचं स्वागत आहे.
एक मिनिट खाली बसा. हो, सर्व मंडळी खाली बसा, स्थानापन्न. योगेश भाऊ, अहो सोनू भाऊ, आपली स्वयंसेवकच आपलीच मंडळी किती पुढे काय कळत नाही.
सन्माननीय विशाल शेठ संचेती यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
एक मिनिट, समर्थ पाटील हात वरती करा. जय हनुमान आखाड्याला सराव करणाऱ्या गंगापूरचा भगवान भाऊ राजपूत यांचा पट्टा, प्रकाश पाटील यांचा चिरंजीव समर्थ पुन्हा एकदा हात वरती करा. शुभम भद्रे हात वरती करा. हनुमान आखाडा पुण्याला सराव करणाऱ्या गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा अंबड तालुक्यात धोंडे हदगाव त्याचं गाव आहे.
शिवसेना शहर प्रमुख पारस भाऊ घाटे, नगरसेवक पारस भाऊ घाटे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा.
वाजवणारे थांबा. आकड्या सुंदर कुस्ती चालू आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीचा टाळी करा, टाळी करा. आणि गेल्या गेल्या घोट्यातला पट काढला आणि पाठीवरती आला तो शुभम मद्रे आहे. आणि त्या तोरा मोराचा समर्थ पाटील. कुस्ती म्हणजे कुस्तीचा.
सन्माननीय विशाल शेठ संचेती, पारस भाऊ घाटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बालयोगी वरद जोशी ही कुस्ती झाल्यानंतर त्याचे योगा दाखवणार आहे.
यांचं स्वागत मंडळाच्या वतीने होत आहे. कृपया आपल्याला विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करायचा आहे.
आणि सुंदर कुस्तीला प्रारंभ झाला.
गोकुळभाऊ भुजबळ, गणेश भाऊ खैरे यांचं स्वागत करत आहात.
विशाल शेठ संचेती यांचा सत्कार. आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणारे विशाल शेठ संचेती पुढच्या कुस्तीचे चिठ्ठ्या कृष्णा पाटील, सन्माननीय पारस भाऊ घाटे यांचाही सत्कार संयोजन समितीच्या वतीने करण्यात येत आहे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे सर्वांचे मार्गदर्शक आधारस्तंभ डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, विशाल शेठ संचेती यांचं धन्यवाद.
कृष्णा पाटील आणि कमल शेठ इंदोर या कुस्तीला पंच द्या.
आखाड्यात सुंदर कुस्ती चालू आहे. 5 नंबरची 5000 रुपये इनामाची. अहो या कुस्तीला आपण या. कोण आहे ते कुस्ती? कोण?
या ठिकाणी प्रेक्षकांमधून कोणाला कुस्ती खेळायची असेल त्यांनी मैदानात या, फक्त कुस्ती पाहू नका. रोनक भाऊ पंजाबी, राहुल भाऊ बसेकर, कृपया विनंती आहे, कुस्ती पाहू नका, कुस्ती खेळायला या.
अतिशय चांगली कुस्ती चालू आहे. घर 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 शबास. टाळी करा, टाळी करा, टाळी करा. अंगावर तेरा भो भले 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 बाजू गयो. प्रेक्षणीय कुस्त्या खऱ्या अर्थानं वैजापूरकरांच्या बक्षीस सचिन गरुड अजय जावळे, येवला अजय जावळे जांभव यांचा पुतण्या लढायला लागलेला. शबास शुभम आणि शबास समर्थ.
करण भाऊ राजपूत, योगेश भाऊ बोर्डे, संदेश भैया क्षीरसागर, संदेश भैया जेजूरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ही अलीकडची कुस्ती थांबा जरा. जावळे थांबा, काकडीची कुस्ती होऊ द्या ना.
योगेश भाऊंना विनंती आहे की आपली कुस्ती लावण्यात येईल, थोड्याच वेळात, थोडा वेळ थांबावा आपण.
कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. बघणाऱ्याची वा कुस्ती जोडणाऱ्याचे कौतुक आहे. गंगापूर विरुद्ध अंबड असा कुस्तीचा सामना चालू आहे. हनुमान आखाडा पुण्याचा गणेश भाऊ जांगट वस्ताद आहे तिथं, त्यांचा पट्टा शुभम आहे आणि त्याच्याबरोबर लढणारा गंगापूरचा जय हनुमान आखाडा भगवान सिंग राजपूत पैलवान यांचा तो पट्टा.
कुस्ती करा पैलवान, डाव प्रति डाव करा, कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा, डाव प्रति डाव करा, कुस्ती करा.
अलीकडची कुस्ती चांगली चालू आहे.
पंच फिरतीवर राहा.
निवास आणि हर्षल वाघ 1000 रुपये इनामाच्या कुस्तीचे पैलवान आपण तयार करून आखाड्यात या. जबरदस्त कुस्ती चालू आहे. प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. मातीतला अस्सल केला आणि मातीतली माणसं, मातीसाठी झटणारी माणसं एकत्रित आलेली आहे. थांब जरा, नंतर कुस्ती चालू होते. पलीकडे थांब जरा. टाळ्या करायला हरकत नाही, टाळ्या करा.
काय कडकडाट झाला पाहिजे.
शबास शबास शुभम आणि शबास समर्थ. दिल्ली तोडून निघाला समर्थ पाटील. आखाड्यात
याच्यानंतर वैजापूरचे मोठे पैलवान पण कुस्ती लढण्यास इच्छुक आहे. जे इच्छुक असतील त्यांनी मैदानात या.
आखाड्यात ज्यांची नावं घेतली तिच्या बाकीचे कपडे घालून निवांत बसा. सुंदर कुस्ती चालू आहे, प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. शबास, पाठीमागे गेला लुकान करून.
थोड्याच वेळात मोठ्या कुस्त्यांचं आयोजन होणार आहे. कुस्त्यांची रंगत वाढत चाललेली आहे. कृपया
निवास आडे आलेला आहे, हर्षल आलेला आहे. आखाड्यातली एक मोठी कुस्ती झाल्यानंतर, आखाड्यातली मोठी कुस्ती झाल्यानंतर लगेच कुस्ती लागणार.
विकी भैया बोर्डे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
इरफान आणि संपलेल्या कुस्तीमध्ये समर्थ पाटील विजय झाला. 5000 रुपये इनामाचं बक्षीस.